सगळ्या जनतेला हे वर्ष सुख समृद्धीचं जावं असं ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि खास करून शेतकऱ्यांसाठी हे वर्ष खूप चांगलं गेलं पाहिजे अशी नक्कीच मी अपेक्षा करते निवडणुकीचं आहे निवडणुकीत पुन्हा आपल्याला बघा मी ह्या लोकसभेचं मागच्या दोन टर्मपासनं नेतृत्व करते इथे आता नक्कीच पक्षाने संधी दिली तर मी परत तिसऱ्यांदा इथे खासदारकीची उमेदवार राहणार आहे आणि मागच्या पाच वर्षापासनं म्हणजे जेव्हापासून आम्ही निवडून येतो संघटनेच्या माध्यमातून पाचही वर्ष आमची तयारी असतेच आणि आत्तासुद्धा तयारी आहेच शेवटी आता पक्ष निर्णय घेईल पुढे सगळ्या जनतेला जा हे वर्ष सुख समृद्धीचं जावं असं ईश्वरनी प्रार्थना करते आणि खास करून शेतकऱ्यांसाठी हे वर्ष खूप चांगलं गेलं पाहिजे अशी नक्कीच मी अपेक्षा करते आपल्याला बघा मी ह्या लोकसभेचं मागच्या दोन टर्मपासनं नेतृत्व करते इथे आता नक्कीच पक्षाने संधी दिली तर मी परत तिसऱ्यांदा इथे खासदारकीची उमेदवार राहणार आहे आणि मागच्या पाच वर्षापासनं म्हणजे जेव्हापासून आम्ही निवडून येतो संघटनेच्या माध्यमातून पाचही वर्ष आमची तयारी असतेच आणि आत्तासुद्धा तयारी आहेच शेवटी आता पक्ष निर्णय घेईल पुढे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका